सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम, सपनों को बस्ते में रख कर।
सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची. तसेच आमच्या परिपाठाला साथ असते काही विद्यार्थ्यांची, काही विद्यार्थ्यांची. ढगाची पावसाची पडते धरणीशी गाठ. अशा या सुंदर समयी सादर करत आहोत आम्ही परिपाठ, आम्ही परिपाठ. माझे नाव तेजस्विनी. मी परिपाठाचे मी परिपाठाचे सूत्रसंचलन करत आहे. संस्कार शाळा आहे ज्ञानाची लाट, इथेच मिळते यशाच्या शिखराची वाट. अशा या सुंदर शाळेत नेहमी सादर होतो परिपाठ, नेहमी सादर होतो परिपाठ. आज आम्ही इयत्ता चौथीच्या मुली मुली मुलं परिपाठ सादर करणार आहोत. तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावा ही नम्र विनंती. सर्व लोकांच्या अंतःकरणाचा स्वामी आणि भाग्य भारताचा भाग्यविधाता अशा राष्ट्रगीताची गावगाथा. गावनी राष्ट्रगीत, गावनी राष्ट्रगीत. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
देशाविषयी देशाविषयी प्रेम, मोठ्याविषयी आदर करू घे आदर करून घेऊ, बंधुभाव व कर्तव्याची जाण उजळू सर्वांची प्र प्रतिज्ञा घेऊनी प्रतिज्ञा घेऊनी प्रतिज्ञा. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
माझा देश आहे सारे भारत माझे बांधव, माझ्या देशात माझे प्रेम आहे, माझ्या देशाच्या
मी सगळे प्रयत्न करेन.
लोकशाही गणराज्याचे हावमान घेऊनी भारताचे संविधान, घेऊनी भारताचे संविधान. एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर. राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर. हिंद देश के निवासी प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
आपल्याला वार, दिनांक, शके यांची माहिती असणे गरजेचे असते, म्हणून आजची दिनांक सांगणार आहे.
आजची दिनांक आजची दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस, वार शुक्रवार.
बोल.
सुवि सुविचार म्हणजे सुंदर विचार, सांगुनी सर्वांना थोरांचे विचार, रुजवू विचारांतून संस्कार, सांगुनी सुविचार, सांगुनी सुविचार. सुविचार सांगणार आहे मी. आजचा सुविचार: इच्छा तेथे मार्ग. अर्थ, जर आपली इच्छा असली तर आपण कुठेही मार्ग. सुविचार: इच्छा तेथे मार्ग. अर्थ, जर आपली इच्छा असली तर आपण कुठेही मार्ग शोधू शकतो.
Very good.
चाल चालली ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख सुख होत, विज्ञान सांगते उद्या सुख उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते जर मनात चांगल्या विचार विचारांची साठवण असेल तर दररोज सुख असते. आणि आजचा दिनविशेष सांगणार आहे.
आजचा दिनविशेष. भारताचे च चंद्रयान थ्री हे या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी.
रेडी.
बोधकथा सांगणार आहे तेजस्वी.
आजची बोधकथा मोर आणि कावळा. एकदा एका जंगलात मोर राहत होता. त्याला त्याच्या बारीक आणि सुंदर पंखांचा खूप अभिमान होता. एके दिवशी त्याला एक कावळा भेटला. मोर कावळ्याला म्हणाला, तुझे पिसे किती निस्तेज काळे आहेत. पण का पण कावळा काही म्हणाला नाही. मोर म्हणाला, माझ्या पिसांकडे बघ, खूप सुंदर आणि रंगीबेरंगी आहेत. असे म्हणून मोर आनंदाने पंख पसरून नाचू लागला. कावळा तेव्हा काहीच बोलला नाही, शांत राहिला. तेवढ्यात एक शिकारी त्या वाटेने आला. शिकाऱ्याला पाहताच कावळा उडून गेला, पण मोराला उडता येत नव्हते. शिकारीने मोराला पकडले आणि घेऊन गेले. तात्पर्य, निसर्गाने प्रत्येकाला वेगवेगळी गुणवैशिष्ट्ये दिली आहेत. कोणाचा रंग काळा असतो तर कोणाचा रंग पांढरा असतो. कोणी वेगाने धावू शकतो तर कोणी आकाशात उंच उडू शकतो. त्यामुळे कधीही कोणाचा रंग रंगरूपांवरून चेष्टा करू नये.
आपल्याला प्रश्न खूप उपयोगी पडतात, म्हणून आजचे प्रश्न आजचे छान प्रश्न सांगणार आहे.
शिक्षण दिन कोणाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो?
मौला मौलाना आझाद.
पृथ्वीवर एकाहत्तर टक्क्यामधील किती टक्के पाणी पिण्यासाठी वापरले जातात?
पृथ्वीवर एकाहत्तर टक्क्यापैकी तीन टक्के पाणी पिण्यायोग्य आहे.
शिक्षण दिन केव्हा साजरा केला जातो?
अकरा नोव्हेंबर. एक सुंदर म्हण सांगणार आहे. आवडा देऊन कोहळा काढणे. अर्थ, शिल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आजचे कोडे सांग आजचे कोडे सांगणार आहे पूर्वी. असं कोणतं शहर आहे जे आपण खाऊ शकतो? असं कोणतं शहर आहे जे आपण खाऊ शकतो? शिमला. तिखट, मीठ, मसाला, चार शिंगे कशाला?
लो.
असा कोणता ड्रायव्हर आहे ज्याला लायसन लायसनची जरूरत नाही?
स्क्रू ड्रायव्हर.
एक साथ तेवीसचा पाढा शुरू करेंगे. शुरू कर.
तेवीस एक तेवीस, तेवीस दुनी सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाची पंधराशे, तेवीस सक अडतीस, तेवीस साती एकसष्ट, तेवीस आठी चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस.
आमचा परिपाठ तुम्ही शांत चित्तेने ऐकला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
म्हण.
आज आज चौथा वर्ग तुम्हाला नवीन गोष्टी सांगणार आहे.
T O M A T O tomato. Tomato म्हणजे टमाटर. O N I O N onion. Onion म्हणजे कांदा.
आज मी तुम्हाला स- सजीवांची नावे सांगणार, वनस्पती आणि प्राणी. L I O N lion. Lion म्हणजे सिंह.
L I G E R tiger tiger म्हणजे वाघ. एफ ओ आर नाही, F O X fox fox म्हणजे कोल्हा.
आज मी तुम्हाला एक वचन अनेक वचन सांगणार आहे. शाळा शाळा, झाडे झाडे.
B double O K book book म्हणजे पुस्तके. P N pen pen म्हणजे पेन. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सत्तावन्न बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
आज मी तुम्हाला पाळीव प्राण्याची इंग्रजीत नावे सांगणार आहे. D O G dog dog म्हणजे कुत्रा. G O T goat goat म्हणजे बकरी.
अमन.
नम एक नम, नम दोन अठरा, नम त्रिक सत्तावीस, नम चौक छत्तीस, नम पाची पंचेचाळीस, नम सहा चोपन्न, नम साती त्रेसष्ट, नम आठी बहात्तर, नम नऊ एक्क्याऐंशी, नम दहा नव्वद.
तुला काय सोडायचं? हां.
आज मी तुम्हाला ऋतू सांगणार आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आज मी तुम्हाला उपऋतूंची नावे सांगणार आहे. वर्षा, हेमंत, शिशिर, वसंत, शरद, ग्रीष्म.
Very good.
तुम्हाला चार वळी इंग्रजी कविता म्हणून दाखवा दाखवणार आहे. We'll all join in a circle, we'll all join in a circle and sing a song, and sing a song.
मी तुम्हाला दिशांची नावे सांगणार आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आज मी तुम्हाला उपदिशा सांगणार आहे. ईशान्य, वायव्य, नैऋत्य, आग्नेय.
हां.
आज मी तुम्हाला इंग्रजी महिने सांगणार आहे. आहे जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. Chaitra, Vaishakh, Jyeshtha, Ashadh, Shravan, Bhadrapad, Ashwin, Kartik, Margashirsh, Paush, Magh, Phalgun.
आज मी तुम्हाला इंग्रजी वाक्य सांगणार आहे. My name is Rutuja. I my fa I am Rutuja. My father name is my father name is Nitin. My mother name is Priyanka. My grandfather name is Bhimrao. My grandmother name is my grandmother my grandmother name is Shobha. My sister name is Priyanshi.
मी तुम्हाला इंग्रजीत फुलांची नावं सांगणार आहे. R O S E rose rose म्हणजे गुलाब. S U N F L O W E R sunflower sunflower म्हणजे सूर्य.
आज.